त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही बंदुकीसाठी करायला लागला म्हणतात.
हा.
आता मी इथं झालेलं सगळं सांगितलं तर NC लिहितो म्हणतात.
हम्म.
आता मला असं म्हणलं मी त्यांना की मला उचलून नेऊन बंदूक लावली, माझी एक तोळे चेन नेली.
हम्म.
मी त्या दिवशी होशमध्ये नव्हतो. ज्या दिवशी आणलं त्या दिवशी बाईक दिल्यावर मला काहीच कळत नव्हतं.
हम्म.
मला दुनियाचा मार लागलेला आहे तरी नाही म्हणतात आणि म्हणतात एम सी फाडा म्हणले. म्हणलं आम्हाला एम सी नाहीच फाडणार, आम्हाला एफ आर एस पाहिजे.
मग मग आता श- शहर पोलीस स्टेशनला गेलता का तुम्ही?
शहर पोलीस स्टेशनला जाऊन आता इथं एस पी मॅडम पशी आलेलो.
मग दिली का वेळ एस मॅडमनी?
नाही, ते लंचला गेलं, त्यांची वाट बघत बसणार.
अच्छा, म्हणजे त- ब- बंदुकीसाठी करता असं पोलिसाचं म्हणणं आहे.
म्हणणं त्यांनी अशी तुम्ही न्यूज दिली म्हणले, मी तर कोणाला अशी न्यूज दिलेली नाही, आम्ही काय बोललेलं नाही आणि आम्ही काय अडाणी माणसं, आम्हाला ती बंदुकीचं आणि ह्याचं काय आम्हाला जरूरत नाही. आमच्यावर जे अत्याचार झालाय, जी घटना घडली ती सत्यानं सांगायला आलो आम्ही.
बरं, दाखल नाही केलं काय भूमिका असणार तुमची?
दाखल नाही केलं तर जिल्हा अधिकाऱ्यापाशी बसणार आहे ना आम्ही, लेकरं बाळ सगळे घेऊन.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.